सगळ्यांच्या हातात काय आहे? पेन्सिल. आता ह्या पेन्सिलने काय करायचं बाबा? काय करायचं? तर काय करायचं? लिहायचं. येते लिहिता तुम्हाला? कोणा कोणाला येते? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा, 5 येते. कोणा कोणाला येते? तुम्हाला येते का लिहिता? सगळ्यांना येत नाही ना? सगळ्यांना नाही ना येते लिहिता? होय, सगळ्यांना नाही ना लिहिता येत? 10 पर्यंत ते अंक वगैरे नाही लिहिता येत. आता जरी नाही लिहिता आलं ना, आपण काय करूया ना, वेगळंच काहीतरी लिहूया. हे बघा, असं असं लिहा, असं गोल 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 काढा, काही काढा, असं गर गिरवा, गर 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 गिरवा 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 गिरवा. कोण पटपट गिरवते? Thank you. नको आता, गरज नाही बेटा, बसा खाली तुम्ही. कोण गर गर गिरवते? बापरे बापरे, तबेनी तर लय भारी गिरवले. वा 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 वा, गिरवा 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 गिरवा. अगं तुझी जागा सोडून इकडं कशाला गिरवायली? तुझ्या जागेला गिरव ना. कसं ग तुझं तनुजा? हा, आपली जागा घ्या, दुसऱ्याची घ्या, गिरवा. मजा आली का गिरवायला? गोल गोल गिरवा, वाट्या काढा, अशा वाट्या काढा, अर्ध्या वाट्या काढा, अशा अर्ध्या वाट्या.
मॅडम, मी खाली बसू का?
हा, बस बस, बसा बसा. अर्ध्या वाट्या काढा, आडव्या अशा. आता अशा काढा, अशा अशा काढा. हा, आता अशा वाट्या काढा, अशा वर तोंड करून काढा वाट्या. वाटीचं तोंड वरी. माझ्या.